नमस्कार मित्रांनो, 12वी इतिहास या सिरीजमध्ये संपूर्ण 12वीच्या इतिहासाचा आपण सर्व लेक्चर पाहतोय. तर मित्रांनो, याआधी आपण 7 लेक्चर पाहिले आहेत. भारत निर्वासितीकरण आणि एकीकरणपर्यंत आपण पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 8वा टॉपिक, जागतिक महायुद्धे आणि भारत. तर मित्रांनो, सर्व इम्पॉर्टंट टॉपिक्स आपण कव्हर केलेले आहेत चॅप्टर क्रमांक 7 पर्यंत. तर मित्रांनो, तुम्ही पाहून घ्या, ह्या नोट्स आपण क्लिअर केलेल्या आहेत. जर तुम्ही अगोदरचे लेक्चर पाहिले नसेल तर पाहून घ्या मित्रांनो, चॅप्टर 1 पासून सुरुवात करा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होणार आहे. समजण्यासाठी अतिशय सोप्या पद्धतीनं आपण इथे नोट्सद्वारे थोडक्यात माहिती बघितलेली आहे, जी आपण 100% सिलेबस कव्हर करतो. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, 8वा चॅप्टर आज पाहतोय आपण, जागतिक महायुद्धे आणि भारत. तर मित्रांनो, सुरुवात करूया. प्रश्न पहा, ऑस्ट्रियाने सर्बिया विरुद्ध युद्ध पुकारले तेव्हा टिंबटिंब देश सर्बियाच्या मदतीला धावून गेला. तर मित्रांनो, रशिया हा जो देश होता, ऑस्ट्रियाने सर्बियाच्या विरुद्ध जेव्हा युद्ध पुकारले तेव्हा रशिया हा देश सर्बियाच्या मदतीला धावून गेला होता. तर मित्रांनो, आता जागतिक महायुद्धावर आहेत, त्यामुळे थोडेसे आंतरराष्ट्रीय दर्जाचे जे क्वेश्चन आहेत ते मित्रांनो आपल्याला इथे जास्त विचारले जातात. 12वीचा जर तुम्ही स्टडी करायचाच आहे इतिहासाचा तर तुम्ही फक्त एवढेच क्वेश्चन करा मित्रांनो, आणि हे क्वेश्चन्स तुम्ही पहा, एकदा वाचलं की आपलं स्पष्ट लक्षात राहतं मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही एक्झामला जात नाही तोपर्यंत. तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक 2 पहा, अमेरिकेने टिंबटिंब या शहरावर पहिला अणुबॉम्ब टाकला. तर आपल्याला माहित आहे जपानच्या हिरोशिमा या शहरावर पहिला अणुबॉम्ब अमेरिकेने टाकला. त्यानंतर पहा, पुढील संचामधील चुकीची जोडी कोणती आहे ते ओळखायचे आहे. तर चुकीची जोडी मित्रांनो इटली हा आहे, तर इटली, तर पहा America, Woodrow Wilson, England, Winston Churchill, Germany, Hitler आणि इटलीचा जो आहे तो मित्रांनो मुसोलिनी. हे जे ते मित्रांनो दुसरा महायुद्ध जे झालं त्या दुसऱ्या महायुद्धाचे जे प्रतिनिधी करत होते त्या प्रतिनिधींची नावे आहेत. तर मित्रांनो योग्य जोडी जी आहे ती मित्रांनो इटलीचा मुसोलिनी हा आहे. तर मित्रांनो बाकीच्या तीनही जोड्या तुम्ही लक्षात ठेवा, अतिशय इम्पॉर्टंट आहेत, एक्झाममध्ये विचारले जातात. त्यानंतर पहा, ऐतिहासिक ठिकाण आणि व्यक्ती घटना या संबंधीचं नाव. तर मित्रांनो, पहिल्या महायुद्धातील इंग्लंड, फ्रान्स, रशिया या राष्ट्रांचा गट म्हणजे दोस्त राष्ट्रे म्हणून त्यांना संबोधलं जायचं. तर मित्रांनो हे एकत्र लढले, इंग्लंड, फ्रान्स आणि रशिया. तर हे दोस्त राष्ट्र होते, हे एकत्र लढले. त्यानंतर पहा, पहिल्या महायुद्धातील जर्मनी, ऑस्ट्रिया, तुर्कस्तान, बल्गेरिया या राष्ट्रांचा गट म्हणजे अक्ष राष्ट्रे. तर मित्रांनो हे दोस्त राष्ट्रे आणि ही अक्ष राष्ट्रे असं म्हणून त्यांना संबोधलं जायचं. त्यानंतर पहा, राष्ट्रसंघ म्हणजे काय? तर राष्ट्रसंघ हा असा म्हणजे पहिल्या महायुद्धाच्या जगावर झालेले भयानक परिणाम पाहून असे युद्ध भविष्यात कधी होऊ नये यासाठी उपाययोजना करायला हव्यात असे जगातील सर्व राष्ट्रांना वाटू लागले.
तर मित्रांनो, पहिल्या महायुद्धाचे मित्रांनो भयानक परिणाम या जगावरती झाले. तर नंतर पहिले केले आणि नंतर पुन्हा एकत्र आले आणि त्यांनी राष्ट्रसंघ स्थापन केला सगळ्या देशांनी मिळून आणि त्यांनी असं ठरवलं की शांतताप्रेमी ध्येयवादी असलेले अमेरिकेचे तत्कालीन अध्यक्ष वुड्रो विल्सन यांनी जागतिक परिषदांमध्ये आपला प्रस्ताव मांडला. या प्रस्तावात सर्व प्रमुख राष्ट्रांची मिळून एक संघटना असावी, राष्ट्रराष्ट्रांतील कलह समापचाराच्या मार्गाने मिटवले जावेत अशी भूमिका मांडली गेली. म्हणजे पहिल्या महायुद्धात झालेले भयानक परिणाम पाहून दुसरे महायुद्ध होऊ नये, म्हणजे त्यानंतर युद्धच होऊ नये यासाठी मित्रांनो राष्ट्रसंघ निर्माण करण्यात आला. तरी पण मित्रांनो दुसरं महायुद्ध झालेलं आहे. तर माणसाची जी वृत्ती आहे ती मित्रांनो युद्ध करण्याची वृत्ती असते नेहमी. नंतर पहा, जगात शांतता प्रस्थापित व्हावी या हेतूने वुड्रो विल्सनच्या सूचनेप्रमाणे काही राष्ट्रांनी एकत्र येऊन जी जागतिक पातळीवर संस्था अस्तित्वात आली तिलाच राष्ट्रसंघ असे म्हणतात. तर मित्रांनो डॉक्टर कोटणीस काय भानगड आहे? तर मित्रांनो डॉक्टर कोटणीस ही अशी भानगड आहे, 1937 साली जपानचे चीनवर आक्रमण केले, तेव्हा चीनने जखमी सैनिकांवर उपचारासाठी डॉक्टरांची मदत मागितली. तर मित्रांनो पंडित नेहरूंनी चीनमध्ये पाठवलेल्या 5 डॉक्टरांमध्ये डॉक्टर कोटणीसांचा समावेश होता. बघा, पहिल्यांदा भारताने मदत केली चीनला पहिल्या युद्धात जे सैनिकांचा औषधोपचार करण्यासाठी पहा. त्यानंतर पहा, डॉक्टर द्वारकानाथ कोटणीसांनी जपानी आक्रमणाच्या काळाबरोबरच दुसऱ्या महायुद्धाच्या काळातही चीनच्या जखमी सैनिकांची सेवा केली मित्रांनो. त्यानंतर पहा, आपल्या त्यागातून आणि समर्पण वृत्तीतून त्यांनी भारत व चीन या देशात मैत्रीचे संबंध निर्माण केले होते. त्यानंतर पहा, हे डॉक्टर कोटणीसांनी केले होते काय मित्रांनो, आणि ते पहिल्यांदा झालं होतं, पुन्हा त्यानंतर कधीच झालेलं नाही, त्यामुळं क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर पहा, 5 वर्ष चिनी सैनिकांची देखभाल करणाऱ्या डॉक्टर कोटणीसांचे 9 डिसेंबर 1942च्या रोजी प्लेगच्या साथीत चीनमध्येच त्यांचे निधन झाले मित्रांनो. त्यानंतर पहा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. तर मित्रांनो भारताला दोन्ही महायुद्धामध्ये सहभागी व्हावे लागले. तर मित्रांनो का सहभागी व्हावे लागले, काय कारण होतं की भारत त्यामध्ये सहभागी झाला? तर मित्रांनो दोन्ही महायुद्धाच्या कालखंडात भारत ही इंग्रजांची वसाहत होता मित्रांनो, त्यामुळे भारताला स्वतःचा निर्णय घेण्याचा अधिकारच नव्हता. त्यामुळे जबरदस्ती भारताला दोन्ही महायुद्धामध्ये समाविष्ट व्हायला भाग पडलं. त्यानंतर पहा, भारताची इच्छा असो वा नसो इंग्लंडने भारताला युद्धात सक्तीने सहभागी करून घेतले. त्यानंतर पहा, इंग्रजांना युद्धासाठी लागणारा पैसा, अन्नधान्य, कपडे, युद्धसामग्री अशा स्वरूपात भारताने युद्ध सहकार्य केले. त्यानंतर पहा, दोन्ही महायुद्धाच्या काळात भारताने मोठ्या प्रमाणात आपले सैन्य युद्धभूमीवर पाठवले. त्यानंतर बघा, भारताचे ना जर्मनीशी ना तुर्कस्तानशी युद्ध होते, परंतु इंग्लंडची वसाहत असल्याने भारताला दोन्ही महायुद्धात सहभागी व्हावे लागले होते. त्यानंतर पहा, इंग्लंडने भारतातून काढता पाय घेण्याचा निर्णय घेतला आहे.
कसा घेतला, काय कारण होतं ते पहा. दुसऱ्या महायुद्धात इंग्लंडचा विजय झाला. पहा, तरीही युद्धामुळे इंग्लंडची आर्थिक आणि मनुष्यहानी प्रचंड प्रमाणात झाली. त्यानंतर कुमकुवत झालेल्या ब्रिटिश सत्तेचा भारतीय जनतेवरील व भारतीय सैनिकावरील असलेला दरारा कमी झाला. या काळात भारतात स्वातंत्र्य लढा तीव्र झाला होता. नाविक दलांचा उठाव, जनतेची चळवळ दडपून टाकणे ब्रिटिश सरकारला कठीण जात होते मित्रांनो. यापुढे आपण भारतातील सत्ता टिकवू शकणार नाही याची जाणीव ब्रिटिश राजकर्त्यांना झाली. त्यामुळे इंग्लंडने भारतातून आपला पाय काढण्याचा निर्णय घेतला. तुम्ही पाहत असाल मित्रांनो, अतिशय इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट टॉपिक्स आपण कव्हर केलेत. ते तुमचे 8-10 पानाचे जे एक चॅप्टर आहे ते मित्रांनो आपण 2-3 पानात आपण कव्हर केलेला आहे. तुम्ही असं समजू नका की बा मित्रांनो त्यामधलं काही विषय गाळले, तर मित्रांनो सर्व जे इम्पॉर्टंट आहे ते आपण इथं कव्हर केलेलं आहे. त्यामुळे तुमचा संपूर्ण अभ्यास हा इथे होणार आहे. जर तुम्हाला वाचायचं असेल तर मित्रांनो हे पुस्तक मी आपल्या स्पर्धा पंच या टेलिग्राम चॅनलवरती टाकेल, तिथून तुम्ही मित्रांनो ते पुस्तक संपूर्ण पुस्तक तुम्ही वाचू शकता. याची पूर्ण PDF स्वरूपात मी तुम्हाला तिथे टाकेल मित्रांनो. हे संपूर्ण पुस्तक आपल्याकडे अवेलेबल आहे. तर मित्रांनो नेक्स्ट पहा, दुसऱ्या महायुद्धाची कारणे काय होती. तर मित्रांनो 1939 ते 1945 या दीर्घकाळात झालेल्या दुसऱ्या महायुद्धाची कारणे पुढील प्रमाणे. तर मित्रांनो पहा, दुसरं महायुद्धाचा काळ पहा 1939 ते 1945. तर मित्रांनो पहिल्या महायुद्धानंतर विजेत्या राष्ट्रांनी वर्सायच्या तहात जर्मनीवर अपमानास्पद अटी लादल्यामुळे जर्मनी व तिच्या मित्र राष्ट्रांमध्ये असंतोष निर्माण झाला. तर मित्रांनो जर्मनीत नाझी हिटलरने सत्ता हस्तगत करून वर्सायचा तह फेटाळून लावला. तर मित्रांनो हिटलरला कोण ओळखत नाही. हिटलर एक आहे ना सक्सेसफुल मित्रांनो हा होता, लीडर होता. जर्मनीत नाझी हिटलरने सत्ता हस्तगत करून वर्सायचा तह फेटाळून लावला. तर त्यानंतर लष्करी सामर्थ्य वाढवून जर्मनीला पुन्हा सामर्थ्यशाली बनवले. सैन्यबल, आरमार आणि वायुदल समर्थ करण्यावर भर दिला. तर मित्रांनो सोव्हिएट रशिया हे साम्यवादी राष्ट्र या काळात समर्थ बनत होते. रशिया बलिष्ठ होणे हे भांडवलशाही राष्ट्रांना खुपत होते. तर मित्रांनो रशिया जर्मनीचे शत्रू असल्याने जर्मनीच्या आक्रमक धोरणाकडे इंग्लंड व फ्रान्सने दुर्लक्ष केले होते. त्यानंतर पहा 1938 मध्ये जर्मनीने चेकोस्लोवाकियाचा सुडेटन प्रांत जिंकला मित्रांनो. तर मित्रांनो हे पाहून घ्या, वाचण्यास अवघड आहे. त्यानंतर पहा पोलंड या सर्व राष्ट्रांनी मान्य केलेल्या तटस्थ राष्ट्रावर 1939 मध्ये हिटलरने आक्रमण केले. त्यानंतर बघा शांतता टिकवण्याच्या हेतूने निर्माण करण्यात आलेल्या राष्ट्रसंघाला आक्रमक राष्ट्रवाद व लष्करवाद यांना वेळीच आला घालता आला नाही. त्यानंतर पहा जर्मनी, इटली, जपान या राष्ट्रांच्या आक्रमण धोरणाकडे राष्ट्रसंघाने दुर्लक्ष केले. तर मित्रांनो पहिल्या महायुद्धानंतर युरोपात शस्त्रास्त्र निर्मिती स्पर्धा सुरू झाली. प्रत्येक राष्ट्र प्रगत विश्वशक शस्त्रे तयार करू लागल्याने युरोप दारुगोळ्याचा भरलेलं कोठार बनलं मित्रांनो.
तर मित्रांनो, शस्त्रात झालेली वाढ, आक्रमक राष्ट्रांच्या कृतीकडे दुर्लक्ष, गटबाजींचे धोरण या कारणामुळे 1939 साली दुसरे महायुद्ध सुरू झाले मित्रांनो. पण मुख्य कारण जे होते ते मित्रांनो वर्सायच्या तहात मित्रांनो जर्मनीवर अपमानास्पद अटी लादल्यामुळे जर्मनी व तिच्या मित्र राष्ट्रामध्ये असंतोष निर्माण झाला होता. त्यानंतर पहा, भारतीय लोक राष्ट्रीय चळवळीत मोठ्या संख्येने का सामील झाले? तर मित्रांनो, पहिल्या महायुद्धात सहभागी होण्याचा आपल्याला भविष्यात फायदा होईल ही राष्ट्रीय सभेची आशा फोल ठरली. त्यामुळे दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी राष्ट्रीय सभेने स्वातंत्र्याची मागणी नेट्याने पुढे केली. तर मित्रांनो, इंग्लंडला युद्धकाळात मनुष्यबळाची व पैशाची गरज निर्माण झाली. सरकारने भारतात लष्कर भरती सुरू केली. त्या प्रसंगी त्यात सक्तीही केली मित्रांनो, सक्तीने भरती केली. पैसा उभारणीसाठी जनतेवर जादा कर लादले. व्यापार व उद्योगावर मोठ्या प्रमाणात कर वाढवले. तर मित्रांनो, आधीचे म्हातारे लोक आपल्याला सांगता बघा, आम्हाला धरून न्यायचे आर्मीमध्ये, त्याप्रमाणे होता अगोदर. तर बघा, नंतर युद्धकाळात जीवनावश्यक वस्तूंच्या किमती वाढल्या, महागाई वाढली, औद्योगिक मंदीमुळे बेकारीचे प्रमाण सुद्धा वाढले. तर मित्रांनो, भारतातील या सर्व परिस्थितीला ब्रिटिशांचे आर्थिक शोषणाचे धोरणच कारणीभूत आहे, याची जाणीव भारतीयांना झाली. त्यानंतर पहा, राष्ट्रीय सभेने इंग्लंडला आर्थिक सहकार्याच्या बदल्यात स्वातंत्र्याची केलेली मागणी इंग्लंडने पहिल्यांदा फेटाळली मित्रांनो. राष्ट्रीय सभेने स्वातंत्र्याची चळवळ तीव्र केली. मग त्यानंतर कामगार, शेतकरी, मध्यमवर्गीय हे सर्व ब्रिटिश सत्तेच्या विरोधात राष्ट्रीय चळवळीत मोठ्या संख्येने सहभागी झाली. तर मित्रांनो, जे दुसरं महायुद्ध होतं त्यामध्ये ब्रिटिशला जी हवी तशी आपल्या भारताकडून मदत नाही मिळाली, त्यामुळे ते जिंकले नाहीत. पण पहिल्या महायुद्धात तुम्हाला माहित असेल, भारताची पूर्णपणे सेना, पैसा, अन्नधान्य हे सर्व भारताकडून मिळालं होतं. तर दुसऱ्या महायुद्धात हे आम्हाला स्वतंत्र करा म्हणून या अटीवर ठाम राहिले, त्यामुळं ब्रिटिश हे कमकुवत झाले मित्रांनो. त्यामुळं एक प्रकारे फायदा झाला आपल्याला स्वातंत्र्य मिळण्यासाठी. तसेच मित्रांनो, हा आपला आठवा चॅप्टरही कव्हर झालेला आहे. अतिशय इम्पॉर्टंट नोट्स आहेत मित्रांनो, सर्व करा. या आधीचे टॉपिक केले नसेल तर करा. यानंतरचा जो टॉपिक आहे मित्रांनो आठवा, तर तो आहे जग निर्वसाहतीकरण, जगातील निर्वसाहतीकरण. आता आपण जो पाहिला होता पाचवा टॉपिक तो होता भारतातील निर्वसाहतीकरण. आता हा आहे जगातील निर्वसाहतीकरण. हा जो 12वीचा इतिहास आहे ना मित्रांनो, सर्व इन्क्लूड आहे. सर्व जो 1100च्या शतकापासून जो इतिहास सुरू होतोय ना, तो पूर्ण जगालाच कसं स्वातंत्र्य मिळत नाही तिथपर्यंत आपल्याला ते नेऊन ठेवलेलं. त्यामुळं एकदम वास्ट सिलेबस आहे मित्रांनो, पण आपल्या या नोट्सचा तुम्हाला नक्की फायदा होईल. तुम्ही एकदा करून तर बघा आणि त्यानंतर क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करा, तुम्हाला याचा नक्की फायदा होणार आहे. तर मित्रांनो, हे पुढील लेक्चरमध्ये आपण पाहूयाच. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करत चला. धन्यवाद.